हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि याच्या छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. नवीन दिवसाची नवीन आणि छानशी सुरुवात झालेली आहे. चहा ठेवला होता, ब्रश वगैरे करून झालेला आणि सुट्टी असली का नाही, रुद्राला आता वॅकेशन चालू आहे क्रिसमसचं, त्याच्यामुळे मग त्याला सकाळी माझ्याकडून काही ना काही करून घ्यायचंच असतं. एक्सरसाइज करून घे, त्याचबरोबर योगा कर, असल्या गोष्टी मग चहा शिजेपर्यंत आमच्या दोघांच्या इथं सुरू असतात. आणि आता मी एक्सरसाइजसुद्धा करते. मागच्या 4-5 दिवसापासून सुरू केली एक्सरसाइज करायला, कारण कसं होतं आहे आता थोडंसं खाते, त्याच्यामुळे मग काय होतं आहे ना, थोडंसं असं मला जाड झाल्यासारखं वाटतं. मग त्याच्यासाठी म्हटलं चला एक्सरसाइजसुद्धा आपण सुरूच करूया. आणि कसं असतं, थोडंसं केलेलं चांगलं असतं, चेहऱ्यावरती ग्लो येतो. आणि हे मला मागच्या 4 दिवसापासून कळलं आहे की माझा चेहरा ना खूप असा ग्लो करतो आहे. आणि बघा, काल भरपूर साऱ्या उद्यापनाला गोष्टी आल्या होत्या, त्याच मी आता इथं ट्राय करत होते. इयरिंग आलेले होते एक, ते मी पहिल्यांदा घालून बघितलं. त्यानंतर जे बाकीच्या वस्तू होत्या ना, ब्लाऊज पीस वगैरे, ह्या सगळ्या मी इथं वेगवेगळ्या करत होते. काल काय झालं नव्हतं, त्याच्यामुळे म्हटलं सगळं मी इथं किचनवरती आणून ठेवलेलं होतं आणि आता एक एक करून ना सगळं व्यवस्थित ठेवत होते. तर काल झालं असं होतं की कालचा जो व्हिडिओ होता ना, ते काय झालं की म्युझिक लागलं होतं, गाणं लावलं होतं टीव्हीला आणि ती तसंच ॲड झालं, त्याच्यामुळे त्याच्यावरती कॉपीराईट आला. त्यामुळे मग मला तो व्हिडिओ डिलीट करावा लागला आणि मी काल रात्री अपलोड केला, कारण मला बऱ्याचशा कमेंट आल्या की का डबल टाकला व्हिडिओ, तर तेच प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे टाकला. आणि सगळं उद्यापन वगैरे छान झालं, पण एक गोष्ट विसरली, ती म्हणजे काल त्यांना मी 10-10च्या अशा नोटा आणायला लावल्या होत्या, कारण त्या पण मी देते 11-11 रुपये प्रत्येक ह्याच्यावरती, पण ते विसरून गेले, फ्रीजच्या कप्प्यामध्ये ठेवले होते आणि ते तसंच राहिलं. तर म्हटलं काय करूया, म्हटलं खाली वगैरे गेले ना तर मी कुणाला असं रस्त्यावरती वगैरे लहान मुलांना वगैरे देऊन देईल किंवा काही चॉकलेट वगैरे घेऊन म्हटलं लेकरांना वाटावी ती, म्हणून आता ते पहिल्यांदा पैसे साईडला ठेवून दिलं. आता की नाही एक वर्षभर तरी मला असलं काही घ्यायची गरज नाही आहे. टिकल्या, मेहंदीचे कोन, सेंदूर म्हणा, नेलपेंट म्हणा, सगळंच काहीच घ्यायची गरज नाही आहे. भरपूर असं सामान मला आलेलं होतं काल, बघा भरपूर आलं आहे. त्याच्यामुळे आता पुढच्या मार्गशीर्षच्या व्रतापर्यंत हे सगळं मला टिकेल, कारण मी काय जास्त लावत नाही, कधीतरी लावणार, त्याच्यामुळे मग ते भरपूर टिकेल असं वाटत होतं. आणि पुस्तकं वगैरे, ब्लाऊजचे पीस, असे बरेच जण ज्या ज्या वस्तू देत असतात. हे ताटसुद्धा आलं आहे, अजून एक वाटी आली होती, ती वाटी एक आहे स्टीलची. प्रत्येकजण आपापल्या मनाने आपल्या परिस्थितीनुसार देत असतं. आणि आता म्हटलं चला मार्गशीर्ष गुरुवारचं उत्तर पूजा मी म्हटलं होतं, जसं की काल तुम्हाला सांगितलं होतं की आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवेन म्हणून, त्याचमुळे म्हटलं चला तुमच्यासोबत हे शेअर करूया. छोटीशी क्लिप आहे, कारण होतं असं की परत आता पुढच्या वर्षीच डायरेक्ट मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत आहे. तर सकाळी पहिल्यांदा मी झाड लोट, माझं झाडू पोछा सगळं झालेलं आहे. तर सगळ्यात पहिलं मी देवीला हळदी कुंकू लावलं, मी सुद्धा लावलं आणि आता एक एक करून सगळं काढून घ्यायचं. काय करायचं, फक्त देवीचा मुखवटा, साडी, ज्वेलरी काढून वेगळी ठेवायची. बाकीचं जे सगळं सामान आहे ना, नारळ म्हणा, फुलं म्हणा, प्रसादाला ठेवलेल्या सगळ्या वस्तू, पान सुपारी, विडा, ओटीचं सामान, त्यातल्या काही गोष्टी बदाम वगैरे खारीक असं लहान मुलं खाऊ शकतात जर तुम्हाला द्यायचं असेल तर. पान सुपारीसुद्धा खाऊ शकतो. आणि बाकीच्या ज्या वस्तू आहेत ना त्या सगळ्या एकदम सगळ्या कंप्लीट भरायच्या कागदामध्ये आणि मग पाण्यामध्ये सोडून द्यायच्या. मग आता मी पहिल्यांदा म्हटलं आता काही वर्षभर निघणार नाही, त्याच्यामुळे देवीच्या सगळ्या साड्या मी इथं बघा व्यवस्थित घड्या घालून म्हटलं भरून ठेवाव्या त्या, जेणेकरून आता डायरेक्ट पुढच्या वर्षी ते वापरात येईल. त्यामुळे आता मी बऱ्याच वर्षापासून हे व्रत करते, त्याच्यामुळे मला बऱ्यापैकी गोष्टी माहीत आहे आणि माहीत नसतील तरी माहीत होतातच. कारण काय आहे ना, पुस्तक असतं आणि पुस्तकात अगदी सगळ्या गोष्टी लिहिलेल्या असतात आणि त्या आपण प्रत्येक गुरुवारी वाचतो, त्याच्यामुळे मग ते सगळं पाठ होऊन जातं काय करायचं आहे काय नाही करायचं. तर आता माझी सगळी उत्तर पूजा वगैरे करून झाली, मी देवपूजा वगैरे पण करून घेतली, बऱ्यापैकी कामही आवरलं होतं. तर म्हटलं जी ज्वेलरी वगैरे आहे त्या वस्तू आहेत, नेलपेंट, मेहंदीचे कोन वगैरे त्या सगळं म्हटलं आता बॉक्समध्ये भरून ठेवूया, कारण परत ते लागत नाही आणि खिडकीवर वगैरे राहिलं चुकून जरी तर रुद्र ती बॉटल खाली ओतल्याशिवाय राहणार नाही. आज नाही उद्या, आज मी लक्ष ठेवीन पण सारखं तर त्याच्यावरती लक्ष ठेवता येत नाही, त्याच्यामुळे ते काय राहणार नाही. आणि म्हणूनच होतं असं की सगळ्या गोष्टी अशा वरती बॉक्समध्ये राहतात आणि मग माझं ते लावणंसुद्धा होत नाही. काल सगळ्यांनी ठरवलेलं होतं की मेहंदी वगैरे काढायची, उद्यापन आहे, पण मला झालंच नाही, कारण कामं इतके असतात ना की मेहंदी काढायलाही मला वेळ नव्हता. म्हणजे माझं संध्याकाळपर्यंत लक्षात होतं की आपल्याला मेहंदी काढायची आहे आणि नंतर नेमकं विसरून गेले, कारण त्यांनी सुट्टी घेतलेली होती बुधवारच्या दिवशी, त्याच्यामुळे मग बुधवारी संध्याकाळी मला स्वयंपाक ह्या त्या गोष्टी, त्यामुळे मग ते झालंच नाही. मग ठीक आहे म्हटलं जाऊ दे, आता काही गोष्टी होतात काही नाही होत. तर आता मी हे सगळं भरते, तोपर्यंत आपण एका विषयावरती बोलूया. परवाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, माझं शेअर केलं होतं की कसं करू काय करू सोन्याचं घंटनचं. आणि खरंच तुमच्या कमेंट वाचून मला इतकं भारी वाटतं, म्हणजे मला असं वाटतं की माझी बहीण, माझं मोठं कोणीतरी मला समजावून सांगतंय असंच फील येतो मला. ज्यावेळेस पण मी तुमच्या कमेंट वाचते ना त्यावेळेस मला तसंच वाटतं की माझी बहीणच अशी वगैरे मला असं समजावून सांगते की असं नको करू तसं कर. आणि इतक्या छान कमेंट, म्हणजे काय सांगू, मला काही शब्दच नाही आहेत माझ्याकडे बोलायला. मला ना तुम्ही माझे सबस्क्रायबर नाही, तुम्ही तर माझी फॅमिली आहे असंच मला तर वाटतं. म्हणजे मी तर फॅमिलीच तुम्हाला सगळ्यांना मानते आणि तुमच्या अशा प्रेमामुळे तर मला ते सारखं म्हणजे अनुभवता येतं की बापरे इतकी छान माणसं जोडली. बाकी भले आपण कशी का आपली परिस्थिती असना, पण माणसं मात्र आपण खूपच छान जोडली.
असं कधी कधी मनाला वाटतं. तर खरंच खूप खूप thank you, मला तुम्ही इतकं समजून घेतलं, इतकं छान सजेशन केलं की आईचा नेकलेस घेतलेला आहे तर नको मोडू, राहू दे. आणि मी तसंच करणार आहे. भले मला आता ना ह्या वर्षी नाही पुढच्या वर्षी मिळेल, पुढे अजून एक वर्षभर पैसे साठवीन आणि नंतर घेईन, पण नक्की घेईन. आणि सगळ्यांनी असंच म्हणजे मला सांगितलं, मला प्रे केलं माझ्यासाठी की तुझ्यासाठी तुला नक्की भेटेल पुढच्या वर्षी किंवा थोड्या दिवसांनी, काळजी नको करू, विश्वास ठेव. आणि खरंच मला खूप छान वाटलं. त्यामुळे मग आता मी तुमच्या सगळ्यांचं ऐकून ठरवलं आहे की नेकलेस नाही मोडणार. भले अजून थोड्या दिवसांनी मला घंटण भेटेल, भेटेल तेव्हा भेटेल, काय आशा नाही आपल्याला काही, म्हणजे माझं तर असं काही नाही की मला पाहिजेच वगैरे, फक्त मला असं निमित्त होतं तर मी चाललं होतं मनामध्ये थोडासा गोंधळ आणि तो आता गोंधळ पूर्णपणे दूर झाला आहे. आणि बघा आता मला तर ना नेलपेंटसुद्धा लावाय टाईम नसतो. आज शेवटी मी थोडी का होईना लावलीच नेलपेंट. आणि मग आता आले तर मी स्वयंपाकाला लागले. बऱ्याच वेळापासून म्हणजे अर्धा पाऊण तास झाला मी मेथीची भाजीच निवडत बसली होती. मेथीची भाजी निवडायला घेतली ना की खूप वेळ जातो, तर म्हटलं पहिल्यांदा आता शेंगदाणे भाजून घेते. तुम्ही मला बरेच जण विचारता की तू कसं काय एवढं सगळं काम मॅनेज करते, तर बघा एक करते ना तोपर्यंत दुसरं करायचं. माझं कसं असतं, मी एकदम सगळ्या भरण्या धुवायला वगैरे असं काढत बसत नाही. आत्ता पण बघा माझे काल शेंगदाणे संपले होते तर मी रात्रीच ती भरणी धुवून छान अशी खिडकीवरती सुकायला ठेवली होती ना, आता ती सुकून पण झाली. आता शेंगदाणे भाजले, थंड झाले की परत मी त्या भरणीमध्ये भरून ठेवेन. आणि मी असंच करते, म्हणून मग माझी अशी कामं जास्तीची पडत नाही. तर आज मी ना माझ्या सासूबाईंच्या हातचं वांग्याचं भरीत करणार आहे, त्यासाठीच मी तर वांगी भाजायला ठेवली. जे जे सोलापूरचे आहेत ना त्यांना तर माहीतच असेल सोलापूरचं वांग्याचं भरीत. मला खरंच माहीत नव्हतं. माझ्या लग्नाला 6 वर्ष झालं पण मी खाल्लेलंच नव्हतं, कारण मी गेल्यानंतर नेमकंच असा तो बेत असेल असं काय व्हायचं नाही ना त्याच्यामुळे. पण ह्या दिवाळीत गेली होती ना त्यावेळेस सासूबाईंनी, मी भाकरी करत होती आणि त्यांनी मला सांगितलं एवढी वांगी आहेत ते चुलीत टाक तुझ्या भाकरी झाल्यानंतर. मग मी चुलीत टाकल्या भाजायला, ती वांगी टाकली आणि भाजून झाल्यानंतर मी त्यांना विचारते की आता मी ह्याचं काय करू वांग्याचं, तर त्या म्हटल्या अगं काय कशाला करायचं आहे, चल जा ती वांगी घेऊन ये. आणि मग मी वांगी घेऊन त्यांच्याकडे गेले घरात आणि वांगी दिली. म्हटलं आता मी कांदा वगैरे चिरती म्हणजे फोडणी द्यायला येईल. तर त्या म्हणतात अगं फोडणी कशाला देत बसायचं आहे तेव्हा, आणि इकडं मी करते. आणि मग त्यांनी आणि ती वांगी ना पूर्ण निबार होते, आतमध्ये पूर्ण बिया झाल्या होत्या. आणि त्या म्हटल्या की निबारच वांगी घ्यायची, जास्त कोवळी वांगी घ्यायची नाही. आणि मग त्यांनी सगळे वांग्याचे वरतं सोलून घेतलं, त्याच्यात बारीक चिरलेला कांदा टाकला, तेल थोडंसं म्हटलं जास्त घ्यायचं, त्याच्यामध्ये जिरे मोहरीचा तडका दिला, लसूण कढीपत्ता वगैरे टाकून. हिंग नव्हतं त्यांच्याकडे, आता माझ्याकडे आहे म्हणून मी तो टाकलं, पण त्यांनी नव्हतं टाकलेलं. मग असंच त्यांनी नॉर्मली लसणाचा कढीपत्त्याचा तडका दिला होता. इतकं छान भरीत झालं होतं ना, म्हणजे पहिल्यांदा मी असं वालं भरीत खाल्लं होतं. मला वाटलेलं शिजवायचं आहे, पण त्यांनी न शिजवता अगदी खाली बसूनच जेवत जेवतच, म्हणजे आम्ही सगळे जेवायला बसलो होतो आणि त्यांनी जेवत जेवतच आमच्यासमोर ते भरीत केलं. मी पहिल्यांदा बघितलं, मला माहीतच नव्हतं असं सोलापूरचं करतात म्हणून, सोलापूरला असं करतात म्हणून, कारण माझं काय सोलापूरचा संबंधच आलेला नव्हता लग्नाच्या आधी. आम्ही सातारचे आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि मला इतकं जास्त ते आवडलं ना की तेव्हापासून मी इथं आल्यानंतर 2-3 वेळा बनवलं होतं, पण तुम्हाला दाखवलंच नव्हतं, म्हणजे शेअर करायचं विसरून गेले होते. खरंच एकदा नक्की सोलापूरच्या पद्धतीने ट्राय करून बघा. मी इथं शेंगदाणे टाकलेत, कारण रुद्राच्या पप्पांना भरीतात शेंगदाणे लागतात, मग ते कोणतेही भरीत असू द्या, आणि छान लागतं. शेंगदाणे टाकून बघा तुम्ही पण, मस्त लागतं. आणि बघा छान असे तर माझं वांग्याचं भरीत तयार झालं आहे, काहीच मेहनत नाही लागत आणि इतकं टेस्टी की कुणालाही आवडेल. तर आता वाजले होते दुपारचे 2:30 आणि रुद्राचे पप्पा गेले, त्यांचा टिफिन वगैरे भरून दिला त्यांना. आणि त्याच्यानंतर मग दीपिका आली होती, तिला करायचे होते, तिचे आयब्रो करायचे होते. तिचा मी हेअरकट केला होता ना, त्याच्यानंतर तिचे इतके छान केस झालेले आहेत ना की मला सारखं म्हणत असते की तुझ्यामुळे माझी केस एवढी छान झाली, नाही तर आधी एकदम शेपटी दिसायची. तर तो व्हिडिओ अपलोड आहे चॅनलवरती, मागच्या वर्षी केला असेल बहुतेक तिचा हेअरकट असेल ना, तर लिंक मी ह्याच्या शेवटी तो व्हिडिओसुद्धा ॲड करेन. खूप मस्त हेअरकट झालेला होता तिचा. आणि आज तिला आयब्रो करायचे होते कारण त्यांच्यात लग्न होतं, मग ती रविवारी जाणार आहे लग्नाला, अजून टाईम होता. पण नंतर कसं तिचं लहान मुलगा आहे होतं, आत्ता पण इतका रडत होता की त्याला खाली दुसऱ्या मुलीकडे ठेवायला दिलं. तिला सांगितलं आधी त्याला ठेवू नये, कारण लहान मुलं म्हणलं की वळवळ वळवळ करतात, असे गप्प बसत नाही. आणि रुद्रानी तो मोठा आहे ना, तो पण गप्प बसत नव्हता, म्हणून त्यांना म्हटलं हा मोबाईल घ्या, हवं तर थोडा वेळ कार्टून बघा, पण बाबांनो गप्प बसा. आणि तुम्हाला तर माहीत आहे की माझा पार्लरचा वगैरे कोणताही क्लास नाही झालेला, मला असंच येतं. मी कोणाचं बघितलंही नाही आहे, असं कोणाला करतानासुद्धा बघितलं नाही की असं असं करतात, मला मनानेच येतं. तुम्हाला आवडेल का आयब्रो कसे करायचे याच्यावरती व्हिडिओ, मला नक्कीच कमेंट करून सांगा, कारण मी डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन, जेणेकरून तुम्हालाही आयब्रो करता येतील. तर मला क्लास न करता येतं ह्याचं मी तुम्हाला रिझन नाही देऊ शकत, न बघताच येतं. मी मोबाईलवरती यूट्यूबवरती पण कसं करायचं असलं काही बघितलेलं नाही आहे. असं म्हणतात ना, काही काही गोष्टी आपल्यात म्हणजे जन्मताच काही स्किल आपल्याकडे असतं, तसं असेल बहुधा. आणि बघा इथं तिचे छान असे आयब्रो पण करून झाले. तर तिचे आयब्रो करून झालेत, कसे झाले मला कमेंट करून नक्की सांगा, कारण तुमची एक कमेंटसुद्धा ना माझा कॉन्फिडन्स अजून वाढवते, मला खूप छान वाटतं. आणि अजून एक सांगते, मी पण असं बाहेर पार्लरमध्ये वगैरे जाते ना, 20 मिनटं तरी पार्लरवाली लावते आयब्रो करायला, पण मला ना कितीही दाट आयब्रो असू द्या, माझे 7 ते 8 जास्तीत जास्त 10च मिनटात दोन्ही साईडचे आयब्रो करून होतात.
कारण स्पीड माझं खूप वाढलं आहे, त्याच्यामुळे मला खूप उरकतं आयब्रो करायला. तर तुम्ही म्हणाल संध्याकाळच्या टायमिंगला हे काय तू सोप्याचं उलटापालट करते. तर मी म्हटलं ना, एका घरात दोनपेक्षा जास्त लेकरं आली की ते घर नीट राहत नाही. तसंच झालं होतं सकाळी, त्या तिघा जणांनी आले आणि आता लहान मुलं म्हटलं की आता तिथं हात लावणार, मग तिचं जे लहान मुलगा आहे ना तो डायरेक्ट कोपऱ्यामध्ये गेला आणि त्यानं कपाट असं हलवलं, ते जे पलीकडचं आहे ना ते कपाट, त्याच्यामुळे खालचे 2-3 पार्ट निघले होते. मग आता तेच इथं जोडायचं काम चाललं आहे. आणि अजून एक म्हणजे परवा रुद्र माझ्या पैंजणसोबत खेळत होता, पडलं होतं, आत पायातून निघलं होतं, हुकातूनच निघलेलं. आणि मग त्याने खेळायला घेतलं, म्हणला खेळायला दे मम्मा. खेळत होता असा कॅच कॅच आणि कुठं पडलंय, मग मला वाटलं सोफ्याच्या वगैरे खाली गेला असेल किंवा तिकडं त्या कोपऱ्यात, कारण हॉलमध्येच तो खेळत होता, आम्ही तिघंही बसलेलो होतो तेव्हाच, पण नाही सापडलं. मी सगळीकडे बघितलं पण नाही सापडलं. आता घरातून तर बाहेर नसेल गेलं, असेल इकडे तिकडे पडलेलं, झाडू वगैरे मारताना भेटेल, पण आता कधी भेटते ते सांगता येत नाही कधी भेटेल, कारण कुठेतरी एखाद्या कोपऱ्यात पडतं आणि नेमकं किंवा तो काय करतो कुठेतरी एका जागेवर ठेवतो आणि त्याच्या लक्षातच राहत नाही की तिथं तिथं ठेवलं आहे म्हणून, आणि मी तेव्हा तिथं जाईल तेव्हा मग मला ते सापडतं. तर कालच्या व्हिडिओमध्ये ना मला बऱ्याचशा कमेंट आल्या की रुद्राला तू कशाचा नेमका डोस पाजते. तर रुद्राला ना म्हणजे बघा तुम्हीही लक्षात ठेवा, बरेच जण विसरून जातात आणि त्या गोष्टी होतच नाही, पण मी असं करत नाही, मी सगळं सांभाळते, माझं कोणत्याच गोष्टीमध्ये दुर्लक्ष होते असं माझं कधीच होत नाही. तर रुद्राला आम्ही कोणता आता डोस दिला, दिला म्हणजे दिला नाही आहे, भेटलाच नाही, कारण संपला होता त्यांच्याकडचा. मग आता पुढच्या गुरुवारी बोलावले, मग बघू आता पुढच्या गुरुवारी भेटतोय का. तर कोणता डोस, तर बघा व्हिटॅमिन A1पासून A9पर्यंत, म्हणजे 6-6 महिन्याचा डोस असतो. प्रत्येकी 6 महिने झाले की मग घ्यायचा असतो 6-6 महिन्याला. त्याच्या आतापर्यंत व्हिटॅमिन A7पर्यंत झालं आहे, आता व्हिटॅमिन A8 आणि A9 असे 2 राहिलेत, म्हणजे अजून आता हा एक दिला की मग 6 महिन्याच्या नंतर शेवटचा, आणि त्याच्यानंतर मग 5 ते 6 वर्षाचा जो दुसरा बूस्टर आहे ना तो देण्यात येईल. तर लक्ष ठेवायचं बघा, तुम्हाला माहीत नसेल म्हणजे तुम्ही लक्ष नाही ठेवलं असं मी म्हणणार नाही, तुम्ही पण आई आहे, पण आपण सगळ्या गोष्टी वेळच्या वेळी केल्या पाहिजेत. मुलं ॲक्टिव्ह होण्यासाठी रुद्राची स्मरणशक्ती तुम्हाला माहीतच आहे, एकदा का त्याला एखादी गोष्ट सांगितलं की ते त्याला पाठ होतच होतं, जास्त असं करून घ्यावं लागत नाही, पण आपण पण लक्ष ठेवायचं. तुम्ही जर घेत नसाल हे व्हिटॅमिनचे डोस तर नक्की द्या तुमच्या मुलाला. तर आता सगळ्यात शेवटी की वजन कसं वाढवलं, तर तुम्हाला मी ना एक आठवड्याच्या नंतर ह्याचं उत्तर देईन, कारण मला असं वाटतं की तुम्हाला कोणती चुकीची गोष्ट सांगायला नको, त्याचे काही साईड इफेक्ट्स असतील वगैरे ते मी अनुभवते, मी फेस करते आणि त्याच्यानंतर योग्य तीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवेन. तर बघा आता माझं सगळं झालं आहे आणि पीठ वगैरे मी आता इथं भरून ठेवलं डब्यामध्ये. तर आजचा हा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा, आवडला तर लाईक करा आणि हो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.